क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Middle कटवरून वळत असताना दुचाकीला कारची धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघं जण जखमी झाले. यातील दुचाकीवरील एकाचा पाय फ्रॅक्चर झाला असून त्याला अधिक उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हा अपघात शुक्रवारी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास जानवली हॉटेल नीलम कंट्रीसाईड जवळील मिडलकट जवळ घडला. अपघातानंतर वाहतूक पोलीस राजेश पाटील यांच्यासह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकेमार्फत जखमी दुचाकीस्वाराला तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. जानवलीमध्ये एकाच गावामध्ये तब्बल 9 अनधिकृत मिडलकट असून या मिडलकटमुळे अनेकदा अपघात झालेत. मात्र याबाबत कोणत्याही ठोस उपाययोजना होत नसल्याने हे वारंवार मिडलकट अपघातास कारणीभूत ठरत आहेत. गोव्याच्या दिशेनं जाताना मिडलकटमधून वळत असताना दुचाकीची या कारला धडक बसली. या मिडलकटमधून कार गोव्याच्या दिशेनं वळत होती. मात्र दुचाकीस्वाराला दुचाकीवर नियंत्रण ठेवता न आल्याने त्याची कारच्या साईडला जोरदार धडक बसली. या मिडलकटमुळे यापूर्वी देखील येथे अनेकदा अपघात झालेत. त्यामुळे संबंधित यंत्रणा या मिडलकटवर काय उपाययोजना करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यांच्या जानवली या हा एरिया जवळजवळ 6 किलोमीटरचा हायवे जातो आहे आणि गेली मी मागे चार वर्ष सदस्य आहे आणि आता सरपंच आहे. मी सरपंच झालो 1.5 वर्ष झाल्यापासून आम्ही सतत प्रांत ऑफिस असू दे किंवा हायवे प्राधिकरण असू दे, त्यांच्यावर आम्ही सतत आमची मागणी आहे की आमच्या 6 किलोमीटरमध्ये आम्हाला जवळजवळ अधिकृत असे 4 सर्कल पाहिजे आहेत. तरी पण आम्ही त्यांना 3 सर्कल आम्ही मंजूर करून पाठवलेले आहेत दिल्लीमध्ये. असे सतत आम्हाला 4 वर्ष सांगले जात आहे. त्या निमित्ताने आम्ही गेली 1.5 वर्ष प्रांत आणि तहसीलदार यांच्याशी मिटिंगी करून आम्ही जवळजवळ 3 सर्कल आम्ही मंजूर करण्यासाठी पाठवलेले आहेत. आणि या 6 किलोमीटर अंतरामध्ये जवळजवळ गेली आम्हाला 27 अपघात झालेले आहेत जानवली गावामध्ये आणि त्यामध्ये जवळजवळ मला वाटतं 9 लोक मरण पावलेले आहेत आणि गेल्या महिन्यामध्ये आमचे 3 लोक मरण पावलेले आहेत. आणि आम्हाला अधिकृतपणे आम्हाला 3 सर्कल या जानवली गावामध्ये पाहिजे आहेत आणि जवळ 9 मिडलकट आहेत ते त्यांनी आम्हाला अधिकृत जेव्हा 3 सर्कल मंजूर करते त्यावेळी अधिकृत जे अनधिकृत जे मिडलकट आहेत ते त्यांनी रद्द करावेत. लवकरात लवकर आम्हाला मंजूर करून हे जी अपघाताची जी मालिका आहे ती खंडित व्हावी अशी मी त्यांना विनंती करतोय.